हे थांबवणार म्हणून तरी तुमचे तलाठी तुमचं ऐकत नाहीत. काल आम्हाला आंदोलन करताना नोटीस की शांततेनं करा, तुम्ही इकडं आंदोलन आम्ही पुकारल्यावर तुम्ही नोटीस पाठवता आणि आम्हाला शांततेनं करा म्हणता, ही कुठली पद्धत? मग तसं ठरवा की आम्ही रेटूनच नेणार आहे, मग बघूया. मग असं कसं?
आम्ही पण रेटून नेतो.
त्यामुळे आमची विनंती आहे की आम्ही आता बाहेर देखील सांगितलेलं आहे की बारा तारखेपर्यंत अधि-, अधिवेशन आहे, अधिवेशनापर्यंत हा निर्णय सरकारने या ठिकाणी घ्यावा, जेणेकरून त्यात सकारात्मक रद्द करण्याची भूमिका, त्यानंतर आम्ही आमची पुढची दिशा ठरवू.
साहेब, भुदरगड तालुक्यात.
एक देतात तलाठी जाऊन, म्हणजे हे आंदोलन पुकारलंय आम्ही, अठरा तारखेला मोर्चा आहे, सगळं असताना म्हणजे तुम्हाला रेटायचंच आहे का? मग नोटीस तलाठी तुमची देतात कसे? म्हणजे नाही नाही एक तलाठी नोटीस देतात कसे जाऊन चिकटवतात?
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.